नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसला जी पोलीस भरती प्रक्रिया पार पडली त्याच्या मेरिटवर आपण चर्चा करतोय. आता आपण पाहतोय एन टी सी महिला प्रवर्गाचं मेरिट कसं राहिलं होतं. तर एन टी सी महिला प्रवर्गामध्ये सर्वात हायेस्ट मेरिट जर कुठल्या जिल्ह्यात लागलं असेल तर ते सातारा जिल्हा आहे, जिथं सर्वात हायेस्ट एकशे अठ्ठावीस मेरिट लागलं होतं. त्यानंतर मुंबईसारखा जिल्हा आहे जिथं सर्वात हायेस्ट एकशे पंचवीस मेरिट लागलं होतं. आणि महाराष्ट्रातलं असं काही जिल्हा आहे की जिथे एन टी सी प्रवर्गाचं मेरिट एकशे वीस क्रॉस झालं होतं. म्हणजे ठाणे शहर असेल, जालना असेल, धुळे असेल, रायगड असेल, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण असेल, या जिल्ह्यांचं मेरिट एकशे वीस क्रॉसमध्ये टप लागलं होतं. पण त्याच वेळेस महाराष्ट्रातला असं काही जिल्हा येतं की ज्यांचं मेरिट शंभरपेक्षा कमी लागलं होतं. महाराष्ट्रात असं पाच जिल्हे येतं की जिथं एन टी सी महिलांचं मेरिट शंभरपेक्षा कमी लागलं होतं. यवतमाळसारखा जिल्हा आहे जिथं चौऱ्याऐंशी मार्काची मुलगी एन टी सीची पोलीस झालेली आहे. बीडसारखा जिल्हा आहे जिथं सत्याऐंशी मार्काची मुलगी एन टी सीची पोलीस झालेली आहे. भंडारासारखा जिल्हा आहे जिथे एक्क्याण्णव मार्कापर्यंत मेरिट आलं होतं. वाशिम चौऱ्याण्णव मार्क, मुंबई रेल्वे शहाण्णव मार्क, इतकं कमी मेरिट आलं होतं. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.